Ajit Pawar डावलत असल्याने भाजप आक्रमक. पुणे जिल्ह्यात भाजपमध्ये मोठा असंतोष, राष्ट्रवादीला ताकद देण्याचा प्रयत्न. पालकमंत्री Ajit Pawar हे पुणे जिल्ह्यातील भाजप कार्यकर्त्यांना डावलत असल्याने त्यांच्या विरोधातील असंतोष उफाळून आल्याने भाजप कार्यकर्ते हे Ajit Pawar यांच्या विरोधात आता रस्त्यावर उतरून आंदोलन करू लागले आहेत. पुणे या आपल्या बालेकिल्ल्यावरील मांड ढिली होऊ नये यासाठी पालकमंत्रीपद मिळाल्यापासून Ajit Pawar यांनी आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना ताकद देण्यास सुरुवात केली असा आरोप या कार्यकर्त्यांचा आहे. महायुतीतील भाजप, ShivSena, शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांना Ajit Pawar यांनी पूर्णपणे दुर्लक्ष केल्याने या दोन पक्षांच्या विशेषतः भाजपच्या स्थानिक नेते आणि कार्यकर्त्यांच्या मनात मोठा असंतोष खदखद असल्यामुळे Ajit Pawar यांना जाहीरपणे विरोध करण्याची हिंमत भाजप कार्यकर्ते दाखवत आहेत. पुणे जिल्ह्यात तरी महायुतीतील एकोपा यामुळे बिघडल्याचे चित्र आहे. रविवारी जुन्नर तालुक्यात Ajit Pawar यांची जनसन्मान यात्रा पोहोचली. त्यावेळी तेथील स्थानिक भाजपच्या नेत्या आशाताई बुचके यांनी Ajit Pawar यांच्या विरोधात अतिशय आक्रमकपणे आंदोलन केले. त्यांना काळे झेंडे दाखवले, रस्त्यावर ठाण मांडले, घोषणा दिल्या. एवढ्या आक्रमकपणे भाजप कार्यकर्ते पालकमंत्र्यांना भिडल्यामुळे आणि पोलिसांनी अतिशय ढिलाईची भूमिका घेतल्यामुळे भाजपच्या वरिष्ठांकडूनच आपल्या या कार्यकर्त्यांना सिग्नल नसावा ना अशी ही शंका बोलून दाखवली जात आहे. यापूर्वीही शिरूर लोकसभा मतदारसंघातील पराभवाच्या विश्लेषणासाठी ज्यावेळी भाजपची बैठक झाली होती त्यावेळीही जिल्ह्यातील एका कार्यकर्त्याने Ajit Pawar यांना महायुतीच्या बाहेर काढा अशी मागणी केली होती आणि त्याचा व्हिडिओ काढून तो व्हायरल देखील केला होता. त्यावेळीही भाजपच्या पक्षश्रेष्ठींनी या प्रकाराची कोणतीही दखल घेतली नव्हती. Ajit Pawar हे सार्वजनिक आणि खासगी काम करण्यामध्ये भाजपच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना डावलत आहेत. पुणे जिल्ह्यामध्ये Ajit Pawar गटाची राष्ट्रवादी काँग्रेस अधिकाधिक भक्कम करण्यावरच Ajit Pawar यांचा भर आहे. आपल्याच पक्षाचे आमदार आणि कार्यकर्त्यांना ते मोठ्या प्रमाणावर निधी देत आहेत. तसेच त्यांच्याच कामासाठी ते अधिकारी आणि इतर मंडळींना फोन करतात. बाकीच्या दोन पक्षांच्या कार्यकर्त्यांना तर त्यांना भेटण्याचीही सोय राहिली नाही असे आक्षेप भाजप कार्यकर्त्यांकडून घेतले जात आहेत. राज्यात उद्धव ठाकरे यांचे सरकार गेल्यानंतर भाजप आणि ShivSena शिंदे गट यांचे सरकार स्थापन झाले. त्यावेळी पुण्याचे पालकमंत्रीपद भाजपचे वरिष्ठ नेते चंद्रकांत पाटील यांच्याकडे होते. त्यावेळी भाजप कार्यकर्त्यांची पुणे जिल्ह्यात चलती होती. ते म्हणतील तेच धोरण आणि ते बांधतील तेच तोरण अशी अवस्था होती. चंद्रकांत दादा हे भाजपच्या कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणावर बळ देत होते. त्यानंतर ShivSena शिंदे गट आणि भाजप यांच्या युतीची महायुती झाली आणि Ajit Pawar यांचा त्यामध्ये शिरकाव झाल्यानंतर पुण्याचे पालकमंत्रीपद Ajit Pawar यांच्याकडे गेले आणि भाजपच्या तसेच ShivSena शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांच्या नशिबी वनवास आला. त्यांची काहीच कामे होत नसल्यामुळे त्यांच्या मनामध्ये मोठा असंतोष निर्माण झाला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत पुणे जिल्ह्याच्या ग्रामीण भागातील नऊ मतदारसंघांपैकी फक्त एकाच ठिकाणी भाजपचे आमदार आहेत. उर्वरित जागांवर गेल्या निवडणुकीत काँग्रेस राष्ट्रवादीची युती असताना निवडून आलेले राष्ट्रवादीचे आणि काँग्रेसचे आमदार असल्याने या सर्व जागांवर Ajit Pawar यांनी दावा ठोकला आहे. अशा वेळेला विधानसभेला आपल्याला काहीच मिळणार नसल्यामुळे विधानसभा निवडणूक लढवण्याची तयारी करत असलेले भाजपचे तालुका पातळीवरील तगडे नेतेही कार्यकर्त्यांच्या असंतोषाला बळ देत असल्याचे चित्रही समोर येत आहे. भाजपसह ShivSena शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांच्या कामांनाही ब्रेक मिळाला आहे. तसेच विकास कामांव्यतिरिक्त पालकमंत्र्यांच्या एका फोनवर होणारी कामे देखील होत नाही. अशा खाजगी कामांसाठी Ajit Pawar यांच्याकडे जाण्याची सोयच भाजप कार्यकर्त्यांकडे राहिली नसल्यामुळे त्यांची कमालीची कोंडी झाली आहे. या कोंडीतून भाजपमध्ये मोठा असंतोष पाहायला मिळत आहे. आता तर तो Ajit Pawar यांच्या विरोधात आक्रमक आंदोलन करण्यापर्यंत गेला आहे. या असंतोषाचे आणि आंदोलनाचे लोण जिल्हाभर पसरण्याची शक्यता आहे. अशाच ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.